नमस्कार, आज आपण बनवणार आहे एकदम हेल्दी, टेस्टी आणि खुसखुशीत अशी नानखटाई. हेल्दी यासाठी आहे कारण मी ही गव्हाच्या पिठापासून आणि फक्त 3 चमचे तूप वापरून बनवलेली आहे. ही नानखटाई आपण कढईमध्ये पण बनवू शकतो. एकदम साधी, सोपी आणि सरळ रेसिपी आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला तर मग सुरुवात करूया. तर मी इथे शुद्ध देसी तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला एकदम थंड हवं आहे म्हणून मी हे तूप अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. जर तुमच्याकडे शुद्ध देसी गाईचं किंवा म्हशीचं तूप नसेल तर तुम्ही वनस्पती तूप पण घेऊ शकता, पण वनस्पती तूप घेतल्यामुळे ना नानखटाई आपली थोडीशी कडक बनू शकते. तर या तूपमध्ये मी ऍड केलेली आहे अर्धा कप पिठी साखर. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा का पिठी साखर आणि तूप मिक्स झालं की याला 2-3 मिनिटं विस्क करून घ्यायचं आहे. तर विस्करने किंवा चमच्याने असे एकाच डायरेक्शनमध्ये छान विस्क करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपलं ना मिश्रण हे एरी, फ्लफी आणि लाईट दिसायला लागलेलं आहे आणि यामुळेच आपली नानखटाई आपली खुसखुशीत बनते. तर आता आपण यामध्ये ऍड करणार आहे 1 कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बेसन आणि बस 1 छोटा चमचा बारीक रवा. जर बारीक रवा नसेल तर रवा मिक्सरमध्ये फिरून घेऊन टाकला तरी चालेल. 1/3 टीस्पून बेकिंग पावडर आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा, 1/4 टीस्पून टाकलेला आहे मी मीठ. आता हे आपल्याला ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही नानखटाई बनवताना आपल्याला दूध किंवा पाणी बिलकुल नाही वापरायचं, फक्त हे तुपामध्येच छान मळून घ्यायचं आहे. तर आपलं हे मिश्रण मी मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं हे ड्राय वाटत आहे म्हणून मी परत 1 चमचा तूप ॲड केलेला आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपल्या ह्या मिश्रणचा छान घट्ट गोळा झालेला आहे. याचं टेक्स्चर ना असंच असतं, एकदम घट्ट कणिक असते ना तसं नाही बनत. तर परफेक्ट याचा असा गोळा झालेला आहे. तर हे पहा, हातामध्ये थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि छोटे छोटे पेढे बनवायचे आणि पेढा बनवून हातामध्ये थोडंसं त्याला चपटं करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपली दुसरी नानखटाई पण इथे तयार आहे. तर याच पद्धतीने मी सगळी नानखटाई बनवून घेत आहे. तर आपल्या सगळ्या नानखटाई बनलेल्या आहेत. लास्टवाली जी आहे ती थोडी छोटी बनलेली आहे आणि नानखटाई मी थोडं मोठ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर केलेलं आहेत कारण बेक केल्यानंतर या फुलतात. कढईमध्ये मीठ आणि स्टँड ठेवलेला आहे आणि आता आपल्याला हे 5 मिनिटं प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, 5 मिनिटं झालेले आहेत. 5 मिनिटांमध्ये कढई खूप जास्त गरम होते म्हणून ही प्लेट एकदम सावकाश आपल्याला कढईमध्ये ठेवायची आहे. आता आपल्याला हे ना लो टू मीडियम फ्लेमवरती 30 मिनिटं बेक करून घ्यायचं आहे. जर तुमची कढई हेवी बेसवाली असेल तर टायमिंग थोडा जास्त पण लागू शकतो आणि एकदम पातळ असेल तर 25 मिनिटांनी चेक केलं तरी चालेल. तर हे पहा, 30 मिनिटं मी हे झाकून ठेवलेलं होतं आणि आपली जी नानखटाई आहे ती तयार झालेली आहे. नानखटाई साईडने थोडी गोल्डन दिसायला लागते आणि त्याचा जो बेस असतो म्हणजे खालच्या साईडने त्या हलक्याशा ब्राऊन होतात, म्हणजेच आपली नानखटाई एकदम परफेक्ट झालेली आहे.
तर हे पहा, नानखटाई मी थंड झाल्यावरती एका प्लेटवरती काढून घेतलेली आहे. नानखटाई गरम असताना थोडी सॉफ्ट असते आणि थंड झाली की एकदम छान बनते. तर आपली ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली नानखटाई तयार आहे. पहा किती खुसखुशीत झालेली आहे आणि बनवण्यासाठी बस घरीच आपल्या गव्हाचं पीठ पण असतं आणि तूप पण जास्त लागत नाही. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.